मुलगी बघ ना, लग्न कर ना, पोरगी बघ ना. आहे अय आहे, अरे मला जायचंय, पैसे दे ना.
काय रे? हे बघ पैसे देते पण तिथं निवळ येड्यावानी करशील, नेत्या लेकरावानी लय हापापल्यावानी करायचं नाही, काय नाही.
हा हा झालं का तो चालू जायचं आधी? अरे मी नाही बाबा करीत,
हा तुला सांगायला मी आता इथं.
नाही करीत म्हणलं ना.
अरे कुठं मित्रा संगत जात असतात का पोरगी बघाय? मला येऊ मला येऊ दे मला तर मला येऊ दे ना गेला.
हा मग कोणा संग जाऊ मी? हो तुला इथं ग बसते तर तिथं का बसणारच
काय करेन तिथं?
तू? इथं फणफण स्वभावाच्या तिथं तर काय हेच लावते पुन्हा मा माग.
काय तुझ्या काय माग काय काठ्या घेऊन लागन का पाहुण्या रावळ्याच्या घरी? मला निवळ एवढं कळ नका.
पोरगी बघ हे करण ते करण ले बघ नको तू नग, मी जातो, मी त्याला घेऊन जातो, मी नग तू.
मित्राला घेऊन जातो
आज जातो म्हणलं तर का मग ऐकत नाही, जात असतो मग मी निघून मग.
मग फटकळ असला म्हणजे काय तिथं पाहुण्या रावळ्यात अशी बोलन का?
हा तो काय सांगता येत नाही बाबा, मी मग जातो बरं.
अरे जायचं मग धरकी धरतो रे, तुला पैसे द्यायला लागले. तिथं निवळ नेत्या लेकरावणी करू नको आणि लय बोबडं फिबडं बोलू नको, नाही तर पोरगी काकालाच घेऊन हिंडल तुला. ने
तू तू मी जाताना कुठं जाय असलं काय मन जाऊ नको आणि जरा आवाज तो बंद करी जा जाय.
हा तुला चांगलं सांगते ना मी,
अरे सुखाने चालू चांगलं जाय, चांगली पोरगी बघून ये, त्याचं काहीच नाही मग तो त्याला बोलू नको.
मग तुला चांगलं जाच म्हणलंय. हा मग तसं बोलू नको म्हणते, लय बोलू नको तिथं.
मग असंच हिशोबात बोल नाही तर मी जाणार नाही बघ, मी तू सांगायला लागलो.
हा नाही गेला तर राहतील आठ वर तासात भात खायला, मला काय करायचंय?
काय मुजा राव काय
तुला मुझ्या राहा म्हणते का मी? तुझ्या भल्यासाठी सांगते ना मी चांगलं. माय माऊली हा तुला पटत नाही माझं ना.
मग तू अशी राहायचं पनीरची माग
ह्याला म्हणतात का पनवती?
मग काय म्हणते?
बरं जा बाबा जा, ये करूनच घेऊन तरी आला तर लय चांगलं होईल रे बाबा. हे बघ हात जोडून सांगते तुला, ये पोरगी घेऊन दिली तर माझ्या बी हाताखाली कामाला होईल रे सोन्या बाबा माझ्या.
आज त्याने दिली तर बरं आहे ना, का उचलून घेऊन येऊ? बरं उचलून बी घेऊन आलो असतो, माझ्या पाहुणे मग पाय मोडते ना.
जा या जा, कशा पाय मोडतात बघू बरं.
हो कसे पाय मोडते तू इथं घरी बसल्या बसल्या तुला माहिती मोडते का नाही ते.
सरप आहे का पाय मोडायचं? जाय तिथंच कताऱ्या करीत बसू नको.
अख्ख्या गावाला वाटतं माझं लग्न व्हावं, पण घरच्याला वाटतच नाही माझं लग्न व्हावं म्हणून. मला घरच्यांनी ताण दिलाय ना, कोणत्या गोष्टीला पनवती लावते तर. आब्या अय आब्या, अरे चल ना आब्या, अय आब्या, अरे चल ना बाबा, कवर असतंय रे.
हा, अरे मग आलो आलो थांब. अरे यायलो की.
अय बाबा अरे काय आहे माझ्या आधी तर तुझ नवरदेव होऊन आला.
म्हणजे
अरे पोरगी बघायला जायचंय मला, जरा जरा हिशोबात कपडे घालून ये ना.
अरे मग काय आता काय भिकाऱ्याचे कपडे घालून येऊ काय?
हो भिकायचं मग तुम्हाला आधी तूच जाय पोरगी बघायला.
मी असेच कपडे घालतो तुला माहित नाही का? आणि तुझा एकटा मग पळ सांगायला लागलो उगाचच. म्हणून माझ्या कपडे हे करायला लागला काय?
अरे बाबा चल, माझ्या आधी तुला पोरगी पास केली का? चल बाबा चल, जाऊ दे.
मग येऊ का नको मग मी येऊ का नको?
अरे चल ना बाबा, मी माझी घरच्या ताणान बिया झालं, तू नको मला ताण देऊ जास्त.
अरे तिकडे कुठं, इकडे का इकडं?
अरे इकडे जायचंय ना.
अरे इकडे तुझं घर आहे का? अरे तू अरे तू आता झाला येडा, मी नकोच मग माझ्यामुळे तू येडा व्हायला, मी जातो नको माहिती, मी जातो राहू दे.
गाडी कुठे आहे? गाडी कुठे लावलीस तू? गाडी कुठे लावलीस आहे बाबा? चल ना त्या पाया पडतो, चल ना, चल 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 रे बाबा चल.
आणि मग तू इकडे कुठे निघालतास तू आता बी पण मी नाही येत माहिती आहे का? कपडे येत येड्या, तुझ्याकडे रुबाब कसा आहे? हा काय बोलायलास तू?
अरे चल बाबा लवकर, एसटी जाईन, एसटी जाईन, एसटी.
हा? म्हणे मला पट काय बसणं जायचंय काय?
मग कशाने?
केली का छोटी गोष्ट तू? हा अरे तू जर बस, अरे ऐक इकडे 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 सावली दे जरा.
अरे माझ्या कुठं गाडी?
मला सांग, तू जर तिथं बस न गेला आणि जर चुकून ते पुरीच्या घरचे श्रीमंत असले आणि तू तिथं जाणार बसमध्ये, आपण थकून घाम बीम सगळं, आणि ते काय होणार, काय इम्प्रेशन पडणार तुझ्यावर?
मग काय आत केलं तुझ्या करायला?
तुला माहित नाही अरे जग किती पुढे गेले, ओला उबेर ही त्या कर नाही एखादी गाडी.
अरे आईने फक्त मला पाचशे रुपये दिले ते.
पाचशे रुपये दिलेत मला नको सांगू, तुझ्या आई शपथ सांग बरं, तुझ्या तुझ्या अकाउंटला किती पैसे आहेत तर
हा हा म्हणजे पैशा करता मग आईची शपथ खाऊ मी?
आहेत का नाही पैसे? हे बघ, तू जर कार केलीस तर मी पोरगी बघायला येणार आहे, नाही तर मी निघालो. तुझ्यामुळे मी इथं जाऊ.
मला ऐक ना ऐक ना ऐक ना, तुला कार केवढंच होईन कार, म्हणजे पैसे किती लागतील कारला काय?
तुझ्याकडे आहेत तेवढे पैसे, नको चिंता करू. हा चल तू
आपण आता करणार लगे जिंकले, तिथं गेल्यावर पुन्हा काय? पण ऐक ना, तिथं गेलोत ना आणि गा जीपजन गेली तर म्हणा मैचे बरं का, मै सांग पाहुण्याला.
कुठं जायचं आपल्याला? हम्म. कोणाची? तो ड्रायव्हर गपची बसेल का? मी तर सांगेन तुझी म्हणून.
आता दहा वेळा कुठे न्यायचं आपलं सगळं?
ड्रायव्हर काय काय बोलायलास तू? बरं ठीक आहे, मी बोलतो चल.
हा म्हणजे कसं पाहुणे जरा पास झाले, हा पाहुणे पास झाले तर झाले, गाडी तरी बघून बाबा
हां हे बघ, झाली बुक, बुक झाली, बुक झाली, चल निघाला बस ना. काय सारखे आपल्या ते घाणेरडी सवयी. ए आरशात बघ की जरा, आता आलं की. ए आणि जरा विचार बिचार जरा, आणि जास्त हे करू नको बघ, शायनिंग मारू नको लय.
बघायला लागलो की बाबा.
बस बस बस. पत्ता बरोबर आहे का?
पत्ता बरोबर आहे.
एक मिनिट थांब, मला फोन यायला धर असता, मी आलो जरा इथं. नेटवर्कच नाही राव इथे.
काय बाबा तू झालं चालू सगळ्या वाटण ड्रायव्हरनी मला बेजार केलं होय.
हॅलो,
थांब तू मजाच आणतो आता, थांब.
ओ कुठं
काय तुम्हाला यायचे का सगळे?
यायचे नाही पैसे?
हां पैसे नको आम्हाला, पैसे गिसे काय नको.
ओ मी नाही देणार पैसे, तुम्ही द्या पैसे तुम्ही. ओ मस्करी करू नका, गाडीचे पैसे द्या भाड्याचे.
भाड्या कोणत्या भाड्या? मागांच्या भाड्या जाऊन पैसे.
न सांग काय पैसे?
हो काय झालंय?
हं?
अरे यार ड्रायव्हर काय झालं?
पैसे का गाडीत बसून आला आणि भाड्याचे पैसे म्हणत म्हणतो.
काय झाले?
अरे काय म्हणलास तू? दगड मारायला माणूस.
कोणत्या भाड्याचे पैसे?
काय काय
मला नाही काय झालं, काय माहिती.
काय झालं?
भाड्याचे पैसे द्या आधी पड्डीचे माझे
अरे दे ना पैसे.
अरे भाड्याचे दिले नाही काय?
काय ऑनलाईन दिले काय तू? सांगायला लागला उगाच. बुक मी केली आणि तू दिले काय पैसे त्यांना? पैसे दे त्यांचे.
अरे मया ध्यानातच नाही.
ओके झाले आपले
एक हजार रुपये.
आ दिले पैसे रे आपण.
पैसे, आपण दिले ऑनलाईन. मला लगेच पाठव बघ. हो धरे तरी घ्या.
या असले मित्र घेऊन सोबत हिंडायचं नाही.
हो जाऊ दे सर, जाऊ जाऊ दे जाऊ दे.
हा.
अरे
अरे पैसे दिलेतले वाटतं आपण.
पोरीचं घर नाही धुनावं लागायचं, हॉस्पिटल धुनावं लागणार आपल्याला, माहिती आहे? एवढं मारते कुत्र्याने. चल गपचिप.
आतू, अय आतू, आतू, अय आतू.
काय ग जानू, कमन ओरडत येते गाऊ का?
अगं तुला माहित आहे का, त्या शांतीला बघायला पाहुणे यायला लागले तर तू तर म्हणत होतीस की मी तुझं लग्नच होऊ देणार नाही. आता तर बघ तिला पाहुणे बघायला यायला लागलेत. कसं आहे आता?
येऊन दे, आले तरी नुसतं बघून जाऊ दे. माझ्या त्यांचं लग्नच नाही होऊ देत मी. माझ्या भावाच्या लग्नात त्यांनी पोराचं वय कमी म्हणले आणि पोलिसाला फोन केला तिच्या आईने आणि माझ्या भावाच्या लग्नात गोंधळ घातला. बघते ना मी कसं लग्न होतंय ती. मला बी कळालंय त्या पोराचं वय कमी आहे आता. माझ्या भावाचं वाटोळं करते तर स्वतःच चांगलं व्हायचं बघते तू. बघते मी बी आता कसं लग्न होतंय ती ह्यांचं.
तू काय कर आता, फक्त मी सांगन ते ऐक, मग बघू आपण पुन्हा काय होतंय ते. हा? मी तर सांगन तसं करायचं. का हो वहिनी,
का हो, काय झालं?
शांतीला बघायला पाहुणे यायचे, आम्हाला सांगायचं की आम्ही एवढे परके आहेत का? आम्ही पण आलो असतो थोडी मदत कराय.
अहो सांगणारच होते, बरं झालं आलात तुम्ही.
चला चला बरं, सांगा काय काम करायचंय ते.
हेच घर आहे का? विचारूच का व्यवस्थित?
हेच आहे, चल चल.
हा चल. चप्पल काढ की, कुठं बी संस्कार दाखवतो का? चप्पल काढ
अरे मदत काढली असते ना.
तुझ्या चप्पल काढ.
पण हा काढली. चल तुझंच ऐकतो मी आजकाल.
तरी म्हणून तू लग्न कसं होत नाही, मदत काढली असते म्हणजे. चल लवकर. आवाज दे
पाहुणा, अ पाहुणा, कोणीच आहे ना बाई?
मोठ्याने दे की आवाज खाली आला
पाहुणा,
का हो, काय बोला ना.
यार. ओळखीनात कशी आहे तो? फुट नाही का पाठवलं त्यांना?
अरे फुटपाटीला असतात ते हो म्हणले असते का?
बघ ते बी बरोबर का बस. अहो आम्ही ते पाहुणे म्हणून आलो होतो ना, मुलगी बघायला आलो होतो आम्ही.
हा
असं वय देवा, पण या दोघातलं पोरका कोण असन? ह्यो काळ्या ड्रेसवालाच असायला पाहिजे. आई या, बसा ना या.
कशी पोरगी भारी, तुझ्यापेक्षा लय भारी, तुला लय भारी पोरगी भेटायला लागली. काय बोलायला तुला?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा तुला जानूच्या आत्या आतमध्ये मदत करा, मी लगेच आले, पंधराच मिनिटं जाऊन येते.
हो हो ठीक.
हा
सासूबाई का?
हा.
मी पण आले.
हो या.
ते बाहेर कशाला गेले?
गप, चहा आवाज दे आणि चहा पाण्यात बघ काय. पाहुणे म्हण की जोरात.
पाहुणा, अ पाहुणा,
मी चहा घेऊन येते हा.
हां हां
अगं शांतताई कुठे चाललीस?
अगं पाहुण्याला चहा करते ना.
अगं चहा ऑलरेडी बनवला या, तू फक्त त्याला पाणी घेऊन जा, मी चहा घेऊन येते.
बरं जा घेऊन घ्या पाणी.
आणि मला पाणी.
त्यांना सांग, मला काय सांगायलास? मी आहे काय?
प्यायचंय काय तुम्हाला पाणी?
हा
घ्या.
का नवरदेवाची इज्जत पिजत आहे का नाही तू?
काय
काय झालं?
काय झालंय
तुम्ही अन्नावर देव आई?
अयो काय झालं?
मला? काय
मला माहिती आहे काय झालं तर.
काय झाले?
ग बस.
अरे काय झाले?
अरे तू त्या मायला विचार काय झालं तर. मी जर तुझ्यासारखा असतो ना तर मी माझ्या बापावर केस केली असते आतापर्यंत. मला असं काम पैदा केले म्हणून.
केस केली असते.
चहा पिते तू ह्यांना आता बघते, मिठाचा चहा पाजते.
येस जानू जानू
औ
चहा घे आणि त्या पाहुण्यांना नेऊन दे. आणि त्यांनी जर विचारलं का कुणी केलाय तर शांतीताईने केलाय म्हणून सांग. जा.
घ्यायच्या.
अयो. अरे काय चहापेक्षा गरम ते दिसायला लागलेत.
जाऊ दे चल.
काय काय केलं हे? ए, इकडे मुली मुली इकडे इकडे इकडे.
काय झालं काय झालं?
चहा पिला का तू? चहा पी, थांब नाही, थांब, चहा पी, पी- पिऊन बघ, पिऊन बघ, हे गुण पिऊन लवकर पी.
नाही. अरे पी, जे नंबर एक चहा झालाय.
हा धर, तू पी, तू पी, धर.
मी तर पिणार आहे हो.
हा पी. हो अजून आणायला असं कुठं चहा पित तसंच का बाळा? हा आम्ही चहा प्यायला असं असं कधीतरी चहा पिलाय का आम्ही? त्यांना सांगा ना चहा नीट करायला. ए काय करायलास? चहा काऊन फेकून द्यायलास?
कुठं काय आज ते पोहायला लागलाय.
लय चांगला होता ना मग चहा. अरे तू आहे ना लग्न थोडा हापापलास ना, तुला साखऱ्यातला आणि मिठातला फरक कळा नाही माहिती आहे का? हा
आणि ते पोहू लागला मग तो लागलं
पोळ हा पोळू लागला म्हणून.
साखरेच्या ऐवजी मीठ पडलं असेल त्यांच्याकडून. तू कम ताण घ्यायला लागलास?
हम्म. हम्म, ठीक आहे, बरं जहर पडलं नाही साखरेच्या ऐवजी पेला असतंस तू लग्न व्हायना म्हणून. बोला जेवणात तरी बोल, चहा तर पाहतच मिठाचा.
अरे थांब की. पाहुणा, ओ पाहुणा,
का हो, काय झालं?
अहो जेवणाचं बघा ना.
ए शांता, ए शांता, पोहे कर ग.
बाई मला वाटलं एवढा घाण चहा पिऊन जाते ना काय की, पण काय मी बिनलाजे माणसं आहेत, गेले नाहीत. कसे तिखट पोहे खाऊन जात नाहीत ती बघते आता.
आणते या पोहे. हो का पाहुणा, तुम्हाला मी आधीच सांगते, तिची शिकायची लई इच्छा आहे आणि ती लग्नानंतर पण शिकणार, ती पुढं बी शिका ना.
शिकू द्या ना मग, मी काय लहान आहे का तिच्या वयच्या पानं फारायला?
ऐ काय बोल नको ना, काय बोलायलास?
माय पाहुण्याचा तर कार्यक्रमच वेगळा आहे.
हां घे काढून इज्जत.
हे पोहे पाहुण्यांना नेऊन दे आणि त्यांनी विचारलं का कुणी केलेत म्हणून तर शांतीताईने केलेत म्हणून सांग. जा मग पटपट, बघतेच आता यांचं.
पोहे.
अरे हे कशाला आली पोळी?
मला माहिती आहे कशाला आली का, बस काय गपची. अयो
अरे काय
ह्यांची हळद लाल आहे. हा हळद पिवळी असती, लाल कशी लागली?
मला काय माहित.
होय रे, ह्यांच्या इकडची हळद लाल असती का काय?
हं?
हळद तर पिवळी असती ना.
हम्म.
काहीतरी वेगळं असेल, धर खाय.
कुणी केली असते ना पोळी?
काय माहिती.
नको.
पाणी
पाणी पाणी पाणी मागू, पाणी पाणी.
पाणी
इकडे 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 तू इकडे. हे पोहे कोणी केलेत?
शांतताईने केले.
अरे असे कुठे आपल्या?
हे असे का पाणी आणा पाणी शांतताईने केलं.
हम्म
लय अरे पोहे भारी झालेत ना, मी तर खायलो हे बघ,
अरे काय सांगणार आहेस काय तू?
हे पोहे भारी झाले नंबर एक.
मी तुझ्या जागेवर असतो तर आयुष्यभर मी संन्यासी झालो असतो. धरे काय पोहे, लग्नासाठी किती मरमर करायला लागलास.
आणि खाय ना, काय झालं? अच्छा त्यांनी पोहे केले, पोहे नंबर एकच,
हम्म
काय काय
पोहे भारी.
भारीत पोहे होय.
हो ना.
धर, त्या जागेवर मी असतो ना तर संन्यासी होऊन मेलो असतो माहिती आहे का? धर,
अरे दोन दोन पोह्याचं मी काय करू?
छान झालेत ना, काय ना
अरे एवढे सरत नाहीत मला खायला.
नाही, खा खा खा, छान झालेत खा.
नाही ना खाऊ लागणार.
नाही मी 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 जेवण आलो, मी आलो गुळणा करून. नाही मारण्याच्या तिकडे पोहे धर.
अरे थांब ना, अरे मला बी लय तिखट लागलं, मी बी येतो.
काय मग आता सांगायला त्यांच्या तिकडे सांगायचंच ना. चल गुळणा करून येऊ.
आता काय करावं बाई, आयडिया
का वहिनी?
काय नाही, ते पाहुण्याला बसाय थोडं साफसूफ करीत होते. येते मग आता मी. हा?
का हो, काय झालं?
आले थोडं काम आहे.
बर.
हो त्या पाहुण्याने जर विचारलं का त्या खुर्चीवर तवा कोणी ठेवलाय तर शांतीताईने ठेवलाय म्हणून सांग, मी घरी येऊन आले वापस.
चल बाबा, काय तरी होत आपलं, जायचं घरी. चल जाऊ दे घरी जाऊ.
बघून जाऊन पोरगी.
बस. आता किती बघतो काय माहिती.
आयो अरे पोहायला काहीतरी आहे इथं.
काय झालं रे? खुर्ची कुठे पळत असते ते काय?
अरे बघ नाही तर खाली काहीतरी आहे, बसतो तिथं.
सर गेले बाजूला, तू बस इकडे सर. खुर्चीच पळाली म्हणून तुला काय म्हणा.
अरे काहीतरी आहे रे. अरे मी म्हणलं तुला काहीतरी आहे, बघ ना.
कुठं राहते एक मिनिट बघू दे बरं काय इथं पळाले राव, खरंच पळाले मला.
मला तरी पोहाले बाबा.
या बाकी तवा इथं ठेवलेला.
ऐकून तुला असं मला तरी पोहाले, मला तरी पोहायला.
अरे कोणती परंपरा आहे तवा ठेवायची? ए अरे घबराय, तवा कोण ठेवला इथं?
शांतताईने ठेवलाय.
शांताताई, परत शांताताई.
आता शांत ताईचं तर का नाही.
आ थांब की आता काय झालं पोरगी बघायचं. चल
थांब ना मामी.
मामीला कशाला बोलायला? चल की जाऊ गपचीप, थांबी आपल्याला त्या.
त्यांना तर सांगू देईन त्यांच्या शांताबाईची करामत.
सांग लवकर, चल
मामी ओ काय रे, ओ मामी
का हो, काय झालं? काय झालं रडायला?
काय झालं म्हणतात का सांगा तुमच्या लेकीची करामत. हा पहिल्यांदा मिठाचा चहा पाडला तवा जाऊ द्या म्हणलं.
काय केलं तिने?
हा पुन्हा भुरकीचे पोहे चालले तवा जाऊ द्या म्हणलं, आणि पुन्हा गरम तव्यावर बसविले. हेच आहे का तुमचं परंपरा? काय
काय सांगताय तुम्ही? तिला तर लय भारी स्वयंपाक येतो.
तुमच्या पोरीचा स्वयंपाक? अहो तुम्हीच खा. अहो असं सांगायचं ना पोरगं पाच नाही तर कशाला आमच्या हाले लावले तुम्ही मामी बिंगामी. ते दुखायला लागले, ते दुखायला लागले. चला आपलं
चल.
विचार.
मला धर ना.
तू मला धर, माझं पळायला लागले म्हणून मला.
अरे मला चालता याय नाही ना. दुखायला लागले. अ, अ, थांब थांब.
चल रे, येशील का परत पोरगी बघायला?
अ, अ, नाही रे येणार कधी.
येस येस, प्लॅन सक्सेस झाला. आता जाऊन आतुला खुश खबर सांगते.
बाई पाहुणं नाराजच होऊन गेलं बाई.
बाई मला वाटलं एवढा घाण चहा पिऊन जाते ना काय की, पण काय मी बिनलाजी माणसं आहेत, हे गेले नाही. कसे तिखट पोहे खाऊन जात नाहीत ती बघते आता.